प्राध्यापक doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण माझ्या संग्रही असलेल्या पाच ज्या बोधकथा आहेत किंवा प्रेरणादायी ज्या कथा आहेत त्या कथा मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिली कथा आहे जिचं शीर्षक आहे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. तर एक जे मंदिर होतं, या मंदिराला त्या परिसरातला राजा जो आहे तो परिसरातला राजा भेट देणार होता. राजा मंदिराला भेट देणार हे ऐकून पुजाऱ्याला असं वाटलं की राजा श्रीमंत माणूस आहे, मंदिराला प्रचंड देणगी देईल. म्हणून पुजाऱ्याने देणगी मिळण्याच्या अपेक्षेने आपल्या बायकोचे दागिने विकून मंदिराचं सुशोभीकरण केलं, रंगरंगोटी केली. मंदिराचं सुशोभीकरण रंगरंगोटी झाल्यानंतर ठरलेल्या दिवशी राजाने मंदिराला भेट दिली. राजाने मंदिराला भेट देताना फक्त सव्वा रुपये देणगी दिली. पुजाऱ्याला फार मोठी अपेक्षा होती की राजा जो प्रचंड श्रीमंत आहे तो खूप मोठी देणगी देईल, परंतु दुर्दैवाने राजाने फक्त सव्वा रुपये देणगी दिली. देणगीची रक्कम अत्यंत कमी असल्या कारणाने पुजाऱ्याला फार वाईट वाटलं. पण वाईट वाटून काय उपयोग होता, घटना घडून गेली होती. म्हणून पुजाऱ्याने वाईट वाटून न घेता एक युक्ती लढवण्याचा विचार जो आहे तो विचार केला आणि ती युक्ती जी आहे ती युक्ती अंमलात आणण्यास त्याने सुरुवात केली. त्याने एका दौंडी देणाऱ्याला पकडलं आणि त्या दौंडी देणाऱ्याला सांगितलं की राजाने मंदिराला अनमोल अशी देणगी दिलेली आहे आणि मंदिराच्या पुजारीची इच्छा अशी आहे की राजाने जी देणगी दिलेली आहे अनमोल देणगी, तिचा निलाव करायचा आहे, अशी राज्यभर दौंडी दे. दौंडी देणाऱ्याने राज्यभर दौंडी दिली की राजाने मंदिराला जी देणगी दिली तिचा निलाव करायचा आहे, ज्याला निलावामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी त्या ठिकाणी यायचं आहे. ही बातमी राजाला कळली. राजाला कळल्याबरोबर राजाला वाटलं की आपण तर फक्त सव्वा रुपये दिलेला आहे आणि जर लोकांना ही बातमी कळली की राजाने मंदिराला फक्त सव्वा रुपया दिलेला आहे तर आपला जी प्रतिष्ठा आहे त्या प्रतिष्ठेला धक्का पोचेल. म्हणून राजाने पुजाऱ्याला निरोप पाठवला आणि पुजाऱ्याची भेट घेतली. पुजाऱ्याला सांगितलं की ही जो निलाव तुम्ही डिक्लेअर केलेला आहे, जाहीर केलेला आहे, हा स्थगित करावा. त्या मोबदल्यामध्ये मंदिरासाठी मी मोठी देणगी जाहीर करतो. पुजाऱ्याने राजाचं म्हणणं कबूल केलं आणि मंदिरासाठी मोठी देणगी जी आहे ती देणगी मिळवली. तर ही जी कथा आहे या कथेचं तात्पर्य असं आहे की संकटामध्ये, अडचणीमध्ये खचून न जाता युक्तीने त्याच्यावर कसं मात करता येईल हे या उदाहरणावरून स्पष्ट जे आहे ते उदाहरणावरून स्पष्ट करता येते. दुसरी कथा आहे जिचं शीर्षक आहे योग्य मार्गाचा वापर. एकदा एक नवीन लग्न झालेला जावई सासरवाडीला जातो. सासरवाडीला गेल्यानंतर सासरी रात्री जावयासाठी पाहुणचार केलेला असतो, परंतु जे जावयाचं ताट असतं या ताटामध्ये अनावधानाने सासूबाई जी आहे त्या सासूबाईकडून पापड लावला जात नाही. पापड ही गोष्ट जावयाची अत्यंत आवडती असते आणि नेमका आपल्याच ताटात पापड नसल्यामुळे त्याचा जीव खालीवर होतो. पण सासूबाईकडून पापड कसा मागायचा ही त्याची हिंमत होत नाही. त्यांना असं वाटतं की सासूबाईकडून आपल्याला पापड मागितलं तर त्यांना वाईट वाटेल, म्हणून जावई एक युक्ती करतो. सर्व लोक जेवणाला बसलेले असतात, सासरे बसलेले असतात, मेवणे बसलेले असतात आणि मग जावई जो आहे तो जावई लहानशी एक गोष्ट जी आहे ती गोष्ट सांगायला लागतो की आज मी सासरवाडीला येत असताना रस्त्यामध्ये भला मोठा साप आडवा आला. इतका मोठा होता की इतका मोठा होता की असं एक दोनदा जावई बोलतो. तेव्हा बाजूला बसलेला मेवना सहज म्हणतो की पाहुणं साप किती मोठा होता. जावई लगेच चाणाक्षपणे सांगतो, मी बसलेलो आहे इथून ते पापडाच्या परातीपर्यंत मोठा होता.
असा उल्लेख जावाई करतो. हा उल्लेख केल्याबरोबर सासूबाईंचं लक्ष जावयाच्या ताटाकडे जातं आणि ताटाकडे गेल्यानंतर सासूबाईच्या लक्षात येतं की आपण जावाई बापूंना पापडच वाढलेला नाही आणि सासूबाई जावाई बापू जे आहेत या जावाई बापूंना पापड जे आहे ते पापड वाढते. तर ही जी कथा आहे या कथेचं तात्पर्य आहे, कार्य कितीही कठीण असला तरी योग्य मार्गाचा वापर केला की त्या कार्याला यश प्राप्त होते. पुढची कथेचं शीर्षक आहे समन्वयाचं महत्त्व. स्टीव्ह जॉब्स ज्यांनी ॲपल नावाची कंपनी जगप्रसिद्ध केली, यांच्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी एक सुंदर उदाहरण दिलं आहे. ॲपल कंपनी ही एकेकाळी बंद पडण्याच्या मार्गावर असताना ते कंपनीचे प्रमुख बनले आणि अल्प काळामध्ये कंपनीला यशाच्या शिखरावर पोचवले. या यशाबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुमच्या कंपनीचं अस्तित्व संपुष्टात येण्याच्या मार्गावर असताना तुम्ही तिचे प्रमुख बनलात आणि ती कंपनी यशस्वी करून दाखवली, हे कसं शक्य झालं? त्यावर उत्तर देताना स्टीव्ह जॉब म्हणाले की मी लहानपणी एका वयस्कर शेजाऱ्याकडे खेळायला जात असे. ते शेजाऱ्याचं जे अंगण होतं त्या अंगणामध्ये काही चमकदार आणि दुसऱ्या बाजूला ओबडधोबड दगड जे आहे ते दगड पडलेले होते. मी त्यांना प्रश्न विचारला की हे ओबडधोबड दगड एका बाजूला, चमकदार दगड एका बाजूला, तर हे चमकदार दगड तुम्ही कसे तयार केले? तर शेजारी मला एका मोटर लावलेल्या ड्रमजवळ घेऊन गेले आणि या ड्रममध्ये ओबडधोबड आकाराचे वीस पंचवीस दगड टाकण्यास सांगितले आणि मला मोटर सुरू करायला सांगितली आणि सांगितलं की आता तू घरी जा, उद्या सकाळी ये. उद्या सकाळी मी आल्यानंतर मला मोटर बंद करायला सांगितली आणि आठ ड्रममध्ये पाहण्यास सांगितलं. मी जेव्हा आठ ड्रममध्ये ढुंकून पाहिलं तेव्हा सर्वच दगड एकाच आकाराचे बनले होते. त्यांच्यामधला ओबडधोबडपणा नष्ट झालेला होता, ते चकचकीत बनले होते. आणि मग शेजारी मला म्हणाला की तुम्ही सर्वांना जर एका साच्यामध्ये टाकले, त्यांच्यामध्ये योग्य प्रकारची घुसळण होण्याची प्रक्रिया सुरू ठेवली आणि प्रत्येकाला जर योग्य जागा दिली आणि योग्य प्रक्रिया केली की प्रत्येक दगडामध्ये असलेली जी चमक आहे ती प्रत्येक दगडामध्ये असलेली चमक बाहेर येते. तर हे जे उदाहरण आहे या उदाहरणावरून असं लक्षात येतं की ज्यावेळी कंपनी तोट्यामध्ये होती तेव्हा स्टीव्ह जॉब यांनी कंपनीमधल्या सर्व कामगारांमध्ये समन्वय निर्माण केला, योग्य पात्रतेच्या लोकांना योग्य जागा दिल्या, योग्य ठिकाणी मार्गदर्शन केलं, नेतृत्व केलं. याचा परिणाम असा झाला की कंपनीतला प्रत्येक कर्मचारी झपाटून काम करू लागला आणि सर्वच लोक झपाटून काम करू लागल्यामुळे अल्प काळामध्ये कंपनी यशस्वी झाली. पुढची जी कथा आहे या कथेचं शीर्षक आहे मनाची श्रीमंती. एक जो दरोडेखोर होता तो दरोडेखोर आता वयस्कर झाला होता आणि भविष्यामध्ये आपला व्यवसाय मुलाने चालवावा अशी त्याची इच्छा होती. म्हणून तो दरोडेखोर आपल्या मुलाला आपल्याला दरोडे टाकण्याचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाची गुपितं सांगतो. तो आपल्या मुलाला सांगतो की चोरीची सुरुवात जी आहे ती चांगली झाली पाहिजे. पहिल्याच चोरीमध्ये कोणत्याही प्रकारे तू पकडला जाता कामा नये. म्हणून तो आपल्या मुलाला सांगतो की ही जी समोर साधूची झोपडी दिसते ना, या झोपडीत तू चोरी कर, कारण गेल्या तीस वर्षापासून मी तिथं चोरी करतो आहे. अनेक वर्षापासून मी तिथं चोरी करत असताना सुद्धा या साधूने आजपर्यंत पोलिसात तक्रार केलेली नाही, कारण या साधूला ज्या भेटवस्तू लोकांकडून भेटतात तो स्वतः न वापरता लोकांना वाटतो आणि मी त्या चोरल्या तर काय वावगा आहे. मुलगा बापाला म्हणतो की तुम्ही तीस वर्ष चोरी करून देखील साधूला कधी काही कमी पडलं नाही, परंतु तीस वर्ष चोरी करत असूनही आजही तुम्हाला जगण्यासाठी चोरी करावी लागते. याचा अर्थ तुम्ही चोरी करून श्रीमंत बनला नाही, या उलट साधू सज्जनपणे जगून त्याने मनाची श्रीमंती मिळवली. म्हणून मी चोरी करण्याऐवजी साधूकडे राहण्यासाठी जातो आणि साधूची सेवा करून मनाची श्रीमंती मिळवतो. तर ही जी कथा आहे या कथेचं तात्पर्य असं आहे की गैरमार्गाने कमवलेली संपत्तीपेक्षा मनाची श्रीमंती आणि मोठेपणा जो आहे तो मोठेपणा अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि शेवटची कथा आहे जिचं शीर्षक आहे सकारात्मकता.
जगप्रसिद्ध अमेरिकन टेनिसपटू आर्थर ॲशे याच्यावर हृदयाची शस्त्रक्रिया करत असताना दूषित रक्त चढवल्या गेल्यामुळे त्यांना एड्स किंवा एच आय व्हीचा आजार झाला आणि हा आजार त्याने जगजाहीर केला. हा आजार जगजाहीर केल्यानंतर त्याचा एक चाहता होता, त्या चाहताने त्यांना पत्र लिहिलं की इतक्या जीव घेण्या वाईट आजारासाठी देवाने तुम्हाला का निवडलं आहे? तर या पत्राचं उत्तर देताना त्यांनी उत्तर दिलं, फार छान आणि सुंदर उत्तर दिलं की पाच कोटी मुले जगभर टेनिस खेळतात, त्याच्यातील पन्नास लाख शिकतात, त्याच्यामधून पाच लाख मुलं व्यावसायिक टेनिसपटू जे आहेत ते व्यावसायिक टेनिसपटू बनतात, त्यातील पाच लाख सॉरी त्यातील पाच हजार खेळाडू हे ग्रँडस्लॅम नावाची ज्या स्पर्धा असतात टेनिसच्या याच्यामध्ये भाग घेतात. चार ग्रँडस्लॅम स्पर्धा आहेत तर याच्यामध्ये भाग घेतात, त्याच्यातील चार उपांत्य फेरीमध्ये पोचतात, दोन अंतिम फेरीमध्ये खेळतात आणि त्याच्यापैकी एक जिंकतो. तर या जिंकलेल्यापैकी एक आहे. ज्यावेळी मी विम्बल्डनचा विजेतेपदाचा करंडक हातात घेतला त्यावेळेस मी देवाला विचारलं नाही की तू माझी निवड का केलीस, आता मला आजारामुळे वेदना होत असताना मी देवाला का विचारू? तर ही जी कथा आहे या कथेचं तात्पर्य असं आहे की ज्या महान लोक असतात तो प्रसंग कोणताही असो, चांगला असो, वाईट असो, दुःखदायक असो, त्या प्रसंगामध्ये खंबीर असतात. तर अशा पद्धतीने माझ्याकडे ज्या संग्रही असलेल्या ज्या कथा आहेत त्या माझ्याकडे संग्रही असलेल्या कथा तुम्हाला सांगून तुमच्या जीवनामध्ये प्रेरणा निर्माण करण्याचा प्रयत्न व्हावा, प्रेरणा निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून या कथा मी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला या आवडल्या असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा.